नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मुक्ताने पहिल्याच दिवशी स्वयंपाक केलेला असतो. तेव्हा इंद्रा आणि स्वाती म्हणत असतात, काय गोडधोड बनवतात ना, त्यांचं त्यांनाच माहिती. तेव्हा बापू काका म्हणतात, हे बघ इंद्रा, स्वाती, सुनबाईने आज पहिल्यांदा स्वयंपाक केला की नाही, मग जे समोर असेल ना ते गोड मानून खायचं असतं, असं नाव नसतं ठेवायचं. तेवढ्यात आता सागर तिथे येतो. तर लगेच सई बोलते, पप्पा इकडे ये ना, एक मिनिट थांब बरं. लगेच ती मुक्ताईला म्हणते, मुक्ताई तू पप्पाला घास भरव बरं. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, काय? नाही नाही नको. सई म्हणते, अरे मुक्ताईच्या हाताला खूप चव आहे, तुला बघायची ना टेस्ट करून, मग ये इकडे. तेव्हा मुक्ता म्हणते, अगं सई पप्पा काय लहान बाळ आहे का, तो खाईन ना त्याच्या हाताने. तेव्हा सई म्हणते, पण तुझ्या हातची चव कशी लागणार, चव कळणार नाही ना. सागर म्हणतो, सई ऐक, असं करायचं नाही, मी माझं माझं खाईन नंतर, मला जायचं की नाही आता. तेव्हा सई म्हणते, नाही मला काही माहीत नाही, मी कुणाचंही काही ऐकून घेणार नाही. मुक्ताई तू घास बरोबर चल पप्पाला. लगेच सई सागरला ओढत तिथे बसवते खुर्चीवरती आणि मुक्ताईला घास भरवायला सांगते. हातात घास घेऊन सागर समोर धरलेला असतो, पण सागर मात्र मुक्ताकडे बघतच नसतो, तो दुसरीकडे बघत असतो. तेव्हा सर्वजण हसत असतात. आता सई त्या दोघांकडे बघते आणि म्हणते, अरे बापरे, आत्ता मला कळलं नेमकं प्रॉब्लेम काय आहे. आता मुक्ताई तू पण पप्पाला घास भरव आणि मग पप्पा पण तुला घास भरवणार आहे, त्याशिवाय नाही जेवायचं बरं का, त्याशिवाय मी जेवणार नाही, भरवला तरच मी जेवणार आहे. मग आता मुक्ता लगेच सागरला खुणावते आणि सईच्या जेवणासाठी घास खाण्यासाठी हट्ट करते. मग आता मुक्ता सागरला भरवते, मग सागरही मुक्ताला घास भरवतो. सर्वजण टाळ्या वाजवतात. तेव्हा लगेच सई म्हणते, पप्पा कशी वाटली मुक्ताईच्या हाताची चव, आणखीन खायचंय का तुला? मुक्ताई भरव भरव त्याला, आणखीन भरव. तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही नको, यांच्या हातचं खाल्लं ना की माझं पोट खराब होतं, मी आपलं नंतर जेवेन. तेव्हा असे म्हणून लगेच सागर तिथून उठतो, तर त्याला फोन येतो. मग आता सागर त्याच्या मित्राचा फोन घेतो. त्याचा मित्र फोनवर म्हणत असतो, C E O of the year Sagar Koli बोलतोय का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, तू कोण आहे आणि कुठून बोलतोयस, कशाला फोन केलाय? तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणतो, हो का, तुला मेसेज नाही आला का? आज सगळ्या जुन्या मित्रांना मी पार्टीला बोलावलंय, तुला माहिती आहे ना की मी माझ्या ॲनिव्हर्सरीलाच पार्टी ठेवत असतो आणि सगळ्या जुन्या मित्रांना बोलवत असतो, माहिती आहे ना? तेव्हा सागर म्हणतो, हो अरे मी तुझा मेसेज बघितला होता पण लक्षात नाही राहिलं आणि एवढ्यात खूपच कामाचा ताणतणाव पडला ना, मला नाही जमणार यायला, माझं खूप काम बाकी आहे रे. तेव्हा लगेच त्याचा मित्र बोलतो, नाही या, तुला यावंच लागेल, तू जर आला नाही ना तुझी आणि माझी मैत्री संपली असं समज, काहीही कर पण तुला यावंच लागेल. आता सागरचे हे बोलणे सर्व बाबू काकांनी ऐकलेले असतात.
तेव्हा लगेच फोन बंद झाल्यानंतर बापू काका सागरला विचारतात, काय रे कुणाचा फोन होता, काय म्हणत होतं कोण? सागर म्हणतो, काही नाही, मित्राचा फोन होता आणि त्याच्या ॲनिव्हर्सरीची पार्टी आहे, बोलवत होता. तेव्हा इंद्रा म्हणते, अरे मग जा ना तू. तेव्हा बापू काका म्हणतात, हो संध्याकाळी मोकळाच आहे तू, जा ना. सागर म्हणतो, काय तुम्हाला कसं माहिती, तुम्हाला कोणी सांगितलं मी मोकळा आहे? तेव्हा बापू काका म्हणतात, हो तुझ्या मॅनेजरने फोन करून सांगितलं ना संध्याकाळी तू मोकळाच आहे म्हणून, ते घरी येत आहे तिकलं खायला इंद्राच्या हातचं. तेव्हा इंद्रा म्हणते, हो खरंच बाई, मग मी मस्त तिकलं बनवते, सागरे तुझा पार्टीला जा. तेव्हा बापू काका म्हणतात, रात्री सुनबाईला पण बरोबर घेऊन जा तुझ्या. मुक्ता म्हणते, नाही नाही कशाला, मी नाही जात, सई आली ना तिच्याबरोबर इथे वेळ घालवायला मी घरीच बरे, मी नाही जाणार. तेव्हा बापू काका म्हणतात, अगं सुनबाई असं काय करते, सई आता इथेच राहणार आहे आणि आम्ही आहोत ना तिची काळजी करायला. इंद्रा म्हणते, हो इतके दिवस आम्हीच तिची काळजी घेत होतो सुनबाई, हो की नाही सई बाळा? सई म्हणते, हो तुझा पप्पा बरोबर मुक्ताई, मी तुला तयार करून देईन मस्त. आता बापू काका म्हणतात, संध्याकाळी मग आता फायनली दोघेही पार्टीला जाणार आहे आणि तू सुनबाईला घेऊन जायचे बरं का. आता मात्र सागरला खूप राग येतो, तो रागात बाहेर निघून जातो. त्यानंतर इथे आता सावनीलाही पार्टीचा फोन आलेला असतो. तेव्हा सावनी म्हणत असते, हा बोल ना निक, काय रे? तेव्हा लगेच तिचा मित्र बोलतो, पार्टीला यायचे बरं का आज. तेव्हा सावनी म्हणते, नाही आम्हाला नाही जमणार, मला ना खरंच खूप काम आहे, मी गायत्रीला फोन करून सांगते फोटो पाठवायला, नाही जमणार. तेव्हा हर्ष फोन बंद झाल्यानंतर म्हणतो, कोण निक, कोण आहे हा? तेव्हा सावनी म्हणते, अरे निखिल महाजनी, तुझ्या हेड ऑफिसमध्ये नव्हता होता का तो? तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, माझ्या हेड ऑफिसमध्ये होता आणि मग तुला कसा काय फोन आला इन्व्हिटेशनचा? तेव्हा सावनी बोलते, अरे निखिलची बायको माझी कॉलेजची मैत्रीण गायत्री आणि सागरचा मित्र आहे निखिल, त्यामुळे मला फोन केला. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो का, म्हणजे आज सागर पण नक्की येणार तिकडे, हो की नाही? मग तू एक काम कर, फोन कर निखिलला आणि सांग मी येते म्हणून. सावनी म्हणते, काय झालंय तुला, आत्तापर्यंत तर तुझा मूड ऑफ होता, जेवायलाही तयार नव्हता. तेव्हा लगेच हर्षवर्धन म्हणतो, हे बघ आता आपण जेवणही करू, आता खूप मज्जा येणार आहे पार्टीत, सागर, मुक्ता, तू, मी सर्व काही एकत्र, खूपच मज्जा येणार आहे, तुला नाही कळणार, पार्टीत चल मग तुला सगळं काही कळेल. एक काम कर तू, तू फोन करून कळव मी येतोय म्हणून. मग आता सावनी फोन करून कळवते. त्यानंतर इथे बापू काका सुनबाईला म्हणत असतात, जा पटकन, आता जेवण झालंय ना, मग तुम्ही बनवलेला मस्त गाजराचा हलवा घेऊन या बरं. तेव्हा लगेच पोरू काका आणि माधवी तिथे येतात. अरे बापरे, माधवी म्हणते सर्व जेवायला बसले का, आम्ही नंतर येऊ का? मग लगेच बापू काका म्हणतात, नाही नाही अहो झालंय जेवण, बसा की, या या या. लगेच माधवी म्हणते, हे बघा हे घ्या डब्बा आणलाय मी. तेव्हा स्वाती म्हणते, अरे बापरे काय त्यात, तिखट आहे का काही, र मस्त रस्ता आहे का? तेव्हा लगेच माधवी म्हणते, नाही खोबऱ्याच्या वड्या येते. स्वाती म्हणते, काय ऊसाचा कारखाना आहे की तुमच्याकडे का साखरेची फॅक्टरी? मला ना काही कळतच नाही, सारखं गोड गोड किती गोड हो. तेव्हा माधवी म्हणते, अहो सई घरी आली ना म्हणून तिच्यासाठी नारळाच्या वड्या केल्यात. आता पोरू काका बोलतात, अहो आमच्या माधवीच्या हातच्या जर तुम्ही वड्या खाल्ल्या ना म्हणता वा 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 वा. इंद्रा म्हणते, खरंच का? लगेच बापू काका म्हणतात, ते जाऊ द्या, आमच्या घरचा तुम्ही गाजरचा हलवा तर खाऊन बघा किती मस्त आहे ते. मग तुम्ही म्हणता या नारळाच्या वड्या बाजूला ठेवा आणि गाजरचा हलवा खाऊया. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, सुनबाई जा पटकन गाजरचा हलवा घेऊन ये बरं. मग लगेच मुक्ता जाते आणि सर्वांसाठी गाजरचा हलवा घेऊन येते. मग माधवी आणि पोरू गाजरचा हलवा खाऊन बघतात. तेव्हा लगेच माधवी म्हणते, वा वा वा, खरंच छान जमलाय हा, सगळं काही साखर सगळं व्यवस्थित झाले. तेव्हा बापू काका म्हणतात, मग कोणी बनवलाय? आमच्या सुनबाईने बनवलाय. माधवी म्हणते, अरे वा शाब्बास, खरंच खूप छान बनलाय हा. लगेच बापू काका म्हणतात, सुनबाई त्यांना अजून दे ना. तेव्हा पोरू काका म्हणतात, हो हो मला चालेल अजून. माधवी म्हणते, नाही नाही हा, अति गोड होतंय ते, बास मलाही नको आणि त्यालाही नको, कुणालाही नकोय, बास पुरे झाले पुरे. आता माधवी सईला म्हणते, अरे सई बाळा तू खाल्ला की नाही? तेव्हा सई म्हणते, नाही ना, मी अजून खाल्लाच नाही. मुक्ताई म्हणे जेवण झाल्यानंतर मी तुला भरवेन आणि मला दिलाच नाही अजून. तेव्हा माधवी म्हणते, बरं काही नाही, हरकत नाही, हे बघ एक घास खाऊन बघ कसा झालाय, मस्त सांग बरं. मग आता माधवी तिच्या हाताने सईला भरवते आणि विचारते कसा झालाय. तेव्हा सई म्हणते, वा वा वा, खरंच खूप छान झालाय, खूपच मस्त. तेव्हा लगेच माधवी बोलते, आणि हे काय, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, थांब मी तुला दाखवते. मिहिका. तर इंद्रा बोलते, ही चिचुंद्री कशाला आणली? मग लगेच मिहिका बोक्याला घेऊन येते, म्हणजे कुत्र्याच्या पिलूला. आता मात्र बोक्याला बघून इंद्रा खूपच घाबरते आणि ती जोरजोरात पळत सुटते, स्वातीच्या पाठीमागे लपते. तेव्हा लगेच सई म्हणते, बोका, अरे बापरे, तुला माहिती आहे मी तुला किती मिस करत होते, मला तुझी खूप आठवण येत होते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हे बघ ही सईची आत्या आणि ही सईची आजी, आणि इंद्राजवळ घेऊन येत असते. इंद्रा मात्र खूप घाबरते, ती जोरजोरात आरडते आणि पळू लागते. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, अगं इंद्रा कशाला घाबरते त्या पिलाला, ते काहीही करत नाहीये. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, अहो महाराज एवढे दिवस कुठे होता तुम्ही? मुक्ता म्हणते, त्याचे ना केस गळत होते म्हणून ट्रीटमेंट चालू होती ना, म्हणून त्याला बाहेर ठेवलं होतं, आता तो इथेच राहणार आहे. तेव्हा इंद्रा म्हणते, इथे नाही नाही, तो जर इथे राहणार असेल तर मला दुसरं हाऊस बघून घ्या. आता मुक्ता इंद्राला म्हणते, अहो तो काहीच करत नाहीये. तेव्हा इंद्रा बोलते, नाही नाही, मागच्या वेळेस सागरचा शर्ट कसा कुरतडला होता त्यांनी, बापरे. तेव्हा लगेच माधवी म्हणते, असं काहीही करणार नाहीये तो आता, इथे सईला त्यात खूप जीव गुंततो ना, सईचा खूप जीव आहे ना त्यावर, म्हणून मी त्याला इथे आणलं, नाही तर कशाला आणलं असतं. तेव्हा इंद्रा म्हणते, इथे माझा जीव जाईल त्याचं काय? तर लगेच कोमल म्हणते, अगं मम्मी किती गोड आहे तू, कशाला घाबरते तू? इंद्रा म्हणते, तुझ्या पुस्तकांवरती तो गेला आणि सुकेली ना सुशी, मग कळेन तुला किती गोड येते. नाही नाही मला चावलं तर मी काय करू? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते घेऊन जा याला, पटकन घेऊन जा. सई बोलते आजी बोक्याला राग येईल ना ग, असं नको ना म्हणू, बोका मला खूप आवडतो, असं बोल बरं आजी, पटकन बोल. मग आता सईच्या आग्रहाखातर इंद्रा लगेच म्हणते बोका तुम्हाला खूप आवडतो रे. आता सर्वजण खूपच हसू लागतात. तेव्हा लगेच सईला म्हणते सई माऊची खूप मजा आहे, तिचा मित्र भेटायला आलाय, मस्त गाजराचा हलवा खायला भेटलाय आणि दोन दोन आज्या, दोन आजोबा दोन आज्या. तेव्हा सई म्हणते हो. त्यानंतर इथे स्वाती म्हणते ए मम्मी हे लोक मुद्दाम करतात का गं, आधी कुत्रा मग आता गोड जेवण, मुद्दामच करतात ना. तेव्हा इंद्रा बोलते कोयत्याची शपथ, हे जर मुद्दाम करत असतील ना यांना सोडणार नाही. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये सागर आणि मुक्ता पार्टीला निघालेले असतात. तेव्हा सई सागरला मुक्ताच्या डोक्यात गुलाब माळायला लावते. त्यानंतर आता इथे पार्टीत आल्यानंतर सागर म्हणत असतो काय जागेवर पार्टी ठेवली ना, दुसरीकडे ठेवायची ना. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक तर आहे ना ही जागा, त्याला काय झालं. तेवढ्यात सागरचा मित्र तिथे येतो आणि सागरला आतमध्ये घेऊन जातो. मग मुक्ता स्वतःशीच बोलते मला जर आतमध्ये न्यायचंच नव्हतं तर मला इथे आणलं तरी कशाला काय माहिती, उगाच आणलंय मला. आता मुक्ताला सागरचा खूप राग आलेला असतो. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.